आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय, 14 ऑगस्टला सुनावणी, 13 ऑगस्ट 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत. मंत्रालयात डीजी प्रवेश ॲपद्वारे प्रवेश, ऑगस्टपासून नवी प्रणाली लागू. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षकांच्या सेवेबाबत उच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय, 14 ऑगस्टला सुनावणी. मुंबई. माननीय उच्च न्यायालय मुंबईने रीट याचिका क्रमांक 2345 2014मध्ये दिलेल्या निर्णयानुसार अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय, माध्यमिक आणि प्राथमिक शाळांतील शिक्षकांच्या नेमणुकीबाबत महत्त्वाची कारवाई सुरू झाली आहे. ही याचिका महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा कृती समिती यांच्या सचिव श्री दत्तात्रय नारायणराव पाटील यांनी महाराष्ट्र शासन इतरांविरुद्ध दाखल केली होती. 27 फेब्रुवारी 2025 रोजी न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदानित, अंशतः अनुदानित आणि अर्थसहाय्य मिळालेल्या शिक्षकांच्या सेवाविषयक वेतन प्रस्तावना थांबवून जुन्या सेवाशर्तीप्रमाणे वेतन योजना लागू कराव्यात असा निर्देश दिला आहे. तसेच ह्या प्रकरणात 30 सप्टेंबर 2025पर्यंत निर्णय घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार संबंधित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुनावणी 14 ऑगस्ट 2025 रोजी घेण्यात येणार आहे. या सुनावणीसाठी शाळांचे अध्यक्ष, मुख्याध्यापक व संस्थाचालक यांनी संबंधित कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून आवश्यक कागदपत्रासह हजर राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. 12 ऑगस्ट 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या शिक्षकांना कागदपत्रासह हजर राहण्याचे आदेश. ह्या कर्मचाऱ्यांना 14 ऑगस्ट रोजी कागदपत्रासह हजर राहण्याचे आदेश. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मंत्रालय डीजी प्रवेश ॲपद्वारे प्रवेश, ऑगस्टपासून नवी प्रणाली लागू. मंत्रालयाच्या सुरक्षा प्रक्रियेला अधिक कार्यक्षम आणि आधुनिक बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 15 ऑगस्ट 2025पासून मंत्रालयातील क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी तसेच अभ्यागत यांना मंत्रालयात प्रवेश देण्यासाठी डीजी प्रवेश ह्या ऑनलाईन ॲप आधारित प्रणालीचा औपचारिक प्रारंभ करण्यात येणार आहे. गृह विभागाच्या आदेशानुसार मंत्रालय प्रवेशासाठी व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम VMS प्रणाली अंतर्गत डीजी प्रवेश ॲपचा वापर अनिवार्य राहील. याद्वारे अधिकारी, कर्मचारी आणि अभ्यागत यांना ऑनलाईन नोंदणी करूनच मंत्रालयात प्रवेश मिळणार आहे. यापूर्वी ही प्रणाली चाचणी स्वरूपात सॉफ्ट लॉन्च सुरू होती. आता 15 ऑगस्टपासून औपचारिकपणे अंमलात येणार आहे.
महत्त्वाचे बदल म्हणजे मंत्रालयात येणाऱ्या सर्व अभ्यागतांना व कर्मचाऱ्यांना प्रवेशासाठी डिजिटल ओळखपत्र तयार करून घ्यावे लागेल. सुरक्षा कारणास्तव मंत्रालयात मनमानी प्रवेशबंदी राहील. मॅन्युअल पद्धतीने होणारी नोंदणी थांबवण्यात येणार आहे. शासनाने संबंधित डिजी प्रवेश ॲपची माहिती www.maharashtra.government. ह्या संकेतस्थळावर उपलब्ध दिली असून तांत्रिक सहाय्यासाठी हेल्पलाईन क्रमांक देखील जाहीर केला आहे. उपसचिव चेतन बालासाहेब निकम यांनी स्वाक्षरी केलेल्या आदेशानुसार नवी प्रणाली कार्यान्वित करण्याचे आदेश तात्काळ प्रभावाने देण्यात आले आहेत. यामुळे मंत्रालयातील सुरक्षा व प्रवेश प्रक्रिया अधिक सुलभ, सुरक्षित आणि पारदर्शक होणार आहे. मंत्रालयात प्रवेशाबाबत 11 ऑगस्ट 2025चा संपूर्ण शासन निर्णयाबद्दल आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.